नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण जी ही भाजी पाहत आहात ही आयुर्वेदिक गुणाने संपन्न फक्त आणि फक्त पावसाळ्यात येणारी जिवंतिका फुलाची भाजी आहे. फळ पालेभाज्या तर आपण रोजच खात असतो, पण फुलभाज्या कधी कधी येणाऱ्या जरूर खाल्ल्या पाहिजेत. अंड्याच्या भाजीपेक्षा बी चविष्ट लागणारी आणि झटपट बनणारी जिवंतिका फुलाची भाजीची रेसिपी शेअर करीत आहे. अशा नवीन नवीन रेसिपी मी कायम आणत असते, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. एकदम नीट निरखून पहा, अशी फुलं तुम्ही कधी पाहिली आहेत का? बाजारात नक्की जाल तेव्हा पहा आणि हे फुले खरेदी करून याची भाजी नक्की बनवा. कशी बनवायची आहे ती तर मी शेअर करतच आहे. फुलं म्हटली म्हणजे नाजूकच असतात आणि त्याची भाजी झटपट बनते. जिवंतिका फुलाची भाजी धुण्याच्या आधी तिला व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. निवडताना विशेष काळजी घ्यायची आहे. फुलांचा एक बंच घ्यायचा आहे आणि त्याच्या मागे थोडेसे हिरवे डाट आहे ना, ते देठच खुडायचे आहे. बाकी फुलं आणि कळ्या सर्व भाजी बनवण्यासाठी टाकून घ्यायची आहेत. दुसराही बंच मी तोडून दाखवते बघा. मागचं फक्त हिरवं देठच तोडायचं आहे आणि बाकीचे फुलं कळ्या त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. याप्रमाणे सर्व फुलं मी प्रथम निवडून घेते आणि मगच तुम्हाला दाखवते. बघा, सर्व फुलं मी निवडून घेतलेली आहेत. हे फुलं नाजूक आहेत, यांना धुताना पण विशेष काळजी घ्यायची आहे. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये हे फुलं टाकून द्यायची आहेत आणि हलक्या हाताने व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. फुलांना अजिबात चोळायचे नाही, नाहीतर ते पंचिली पंचिली म्हणजे पांचट पांचट होऊन जातात आणि अशी फुलं स्वादिष्ट लागत नाही. एका बाउलमध्ये चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि फुलांना दोन्ही हातामध्ये धरून हलक्या हाताने प्रेस देऊन त्याचे पाणी काढून घ्यायचे आहे आणि चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही पहा, मी हलक्या हाताने प्रेस देऊन साऱ्या फुलांना पाणी नितळून घेतले आहेत आणि गाळणीमध्ये काढून घेतले आहेत. आता गाळणीमध्ये त्यांना पाणी नितळत ठेवूया. तोपर्यंत गॅसवर एक कढई ठेवूया. कढईमध्ये 1 ते 1.5 टीस्पून ऑइल टाकूया. ऑइल बी जास्त लागत नाही. अर्धी टीस्पून जिरा, अर्धी टीस्पून दरदरा कुटलेला लसण, थोडीशी हिंग. हा तडका तयार झाला. त्याच्यामध्ये 2 मीडियम साईजची बारीक बारीक चोप केलेले कांदे टाकून देऊया. मी चॉपरमध्ये बारीक केले आहेत, तुम्ही बारीक बारीक कापू पण शकता.
हे कांदे लवकर ब्राऊन होतील त्याच्यासाठी या चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ थोडेसेच टाकायचे आहे, कारण की हिरव्या पालेभाज्या आणि फुलांमध्ये क्षार असतात, म्हणजे मीठ असतं आणि म्हणून मीठ अगदी कमी टाकायचं आहे. कांद्यांचं भागचंच टाकलं तरी पण चालेल. याच्यामध्ये हिरवा कांदा टाकणे अजिबात गरजेचं नाही, पण माझ्याजवळ आहे म्हणून मीठ टाकत आहे, तेवढा स्वाद वाढून जाईल. कांद्यांचा कलर अगदी परफेक्ट ब्राऊन झालेला आहे. त्याच्यात हळदी टाकणे जरुरी नाही आहे, पण शगुन म्हणून थोडीशी हळद टाकूया आणि 1 टीस्पून तिखटवाली लाल मिरची मी टाकत आहे. आपण आपल्या स्वादप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये मसाले टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. जिवंतिका फुलाची भाजी स्वतः जितकी स्वादिष्ट आहेत, तिच्यात मसाले टाकले ना तर तिचा स्वाद बिघडून जातो आणि तिचे गुणही कमी होऊन जातात. आता त्याच्यामध्ये आपण धुवून ठेवलेले जिवंतिका फुलं सर्व टाकून देऊया. आता हे फुलं आपल्याला मात्र जास्त दिसत आहे. अर्ध्याच मिनिटात हे फुलं थोडे शिजतील ना तर त्याची क्वांटिटी अर्ध्यापेक्षा कमी होऊन जाईल. ह्या फुलांना मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करून द्या. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियमच ठेवायची आहे. अहो हे फुलं आहेत, नाजूक आहेत, फास्ट गॅसवर लगेच जळतील. मी गॅसला स्लो केले आहे. आता तिला ढाकून 2 ते 3 मिनटं स्लो गॅसवर नीट शिजू देऊया. 2 ते 3 मिनटं झाले, बघून घ्या भाजी व्यवस्थित शिजून चालली आहे आणि तिची क्वांटिटी बघा अर्धीपेक्षा कमी होऊन गेलेली आहे. खूपच कमी वेळामध्ये शिजणारी ही भाजीमध्ये पाणी टाकायची अजिबात गरज नाही. त्या फुलाच्या पाण्यामध्येच ही भाजी शिजून जाते. जिवंतिका फुलाची भाजी तयार होऊन गेलेली आहे. तिच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करून देऊया. ही भाजी फक्त पावसाळा ऋतूमध्ये 1 ते 2 महिने आत्ता सध्या येत आहे आणि ही भाजी फार कमी प्रमाणात बाजारात येते. त्याच्यामुळे बाजारात तुम्ही लवकर जाल तर तुम्हाला ही भाजी भेटेल आणि वेळाने जाल तर तुम्हाला माहीतच नाही पडणार की ही भाजी बाजारामध्ये आली आहे. पोळी भाकरीबरोबर ही भाजी तुम्ही खालच खाल, पण कढी खिचडी किंवा डाळ भातच्या सोबत तोंडी लावायला ही भाजी खूपच स्वादिष्ट लागते. मी ही भाजी रात्रीच्या टायमाला बनवली आहे म्हणून गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर बनवली आहे. त्याच्यासोबत पापड, मसाला खिचडी, दूध आणि आंबट गोड लिंबाचे लोणचे. तुम्ही अशी थाळी कधी केली आहे का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही थाळी तुम्हाला कशी वाटत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
माझ्या घरात पावसात ही भाजी आठवड्यातून 2 वेळा बनते म्हणजे बनते. लहान थोर सर्व मंडळी ही भाजी मागून मागून खातात, एवढी टेस्टी बनते.
आयुर्वेदिक गुणाने भरपूर जिवंतिका फुलाची झटपट बनणारी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला तर मग पुढच्या नवीन रेसिपीमध्ये मुलाखत होईल, तोपर्यंत जय श्री कृष्ण.